नमस्कार, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर व्हिडिओज शेळीपालनाचे येत असतात, शेळीपालनावर मेडिसिन येत असतं, बरंचसं काही येत असतं. पण नवीन शेळीपालकांना तयार कसं करायचं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. किंवा मग हा एवढा चांगला बिझनेस आहे तर नवीन लोकांपर्यंत, नवीन शेळीपालकांपर्यंत, नवीन तरुणांपर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य मी समजतो. तर त्याच्यामुळं मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. कोणीही टायटल बघून असं मानू नये की या व्हिडिओमध्ये काहीतरी अतिशयोक्ती असेल. अतिशयोक्ती म्हणजे खूप बडाबडाईक्या असेल किंवा मग मी काहीतरी चाटा मारणार असेल किंवा मग असं काहीतरी टायटल टाकून की बाबा करोडो करोडो कमावले जाऊ शकते असं टायटल टाकून फक्त व्ह्यूज किंवा पैसे कमवायचा माझा धंदा असेल. कारण एक गोष्ट ध्यानात ठेवा, या व्हिडिओला 1 लाख बी व्ह्यूज आले तर काय 200-300 रुपयाच्या वरती त्याच्यावरती तर काय पैसे आपल्याला मला यूट्यूब देणार नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही पैशासाठी मी हे करतोय असं तर अजिबात नाही आहे. फक्त एक गोष्ट आहे की बऱ्याच लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांनाही शेळीपालनासारखा एक जबरदस्त धंदा आहे असं त्यांच्या लक्षात येईल. कारण एक गोष्ट तर आहे की रोज रोज कमीत कमी लाखो लोक शेळीपालनाचे व्हिडिओ बघतात, लाखो लोक शेळीपालनाचे व्हिडिओ बघतात. याचा अर्थ हा धंदा तर काही साधा नाही आहे. किंवा मग एक गोष्ट समजून घ्या की ह्या धंद्याला तुम्ही हलक्यात घेऊ नका. असं मी का म्हटलो, कसं म्हणलो, याच्यामधून पैसे कसे कमावले जाऊ शकतात हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक गोष्ट मित्रांनो समजून घ्या की मी ह्या धंद्याबद्दल बोलतोय तर हा धंदा काय आजकालचा नाही आहे. हा धंदा आपल्या आजोबा, पंजोबा, त्यांचे खापर पंजोबा म्हणजे बऱ्याच साऱ्या दिवसापासून, हजारो वर्षापासून चालत आलेला हा धंदा आहे. हां, भले जाती बदलत असतील, शेळ्या बदलत असतील, पण मग शेळी पालन तर पूर्वीपासून चालत आलेलं आहे. मटण लोक जसे तयार झाले माणसं तसे खाताय आणि जोपर्यंत लोक संपत नाही या पृथ्वी तलावरून तोपर्यंत लोक मटण खाणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही याचा विचार तर अजिबात नाही करायचा की हा धंदा चालन का नाही चालन, किंवा मग याला अजिबात हलक्यात घ्यायचं नाही आहे मित्रांनो. कारण हा धंदा तुम्हाला खूप सारे पैसे का देऊन जाऊ शकतो आणि कशा पद्धतीनं ते गणित असू शकतं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. पहिले तर मित्रांनो धंदा तर काही आजकालचा नाही, त्याच्यामुळं गॅरंटी तर भरपूर आहे. जशी तुम्हाला सरकारी नोकरीची सध्याच्या काळात येणाऱ्या काळामध्ये गॅरंटी नाही देऊ शकत की ही नोकरी तुम्हाला भेटेल आणि तुमचं आयुष्य सोयीस्कर राहील, किंवा तुम्ही एखाद्या कंपनीत कामाला जाताय तर कंपनी तुम्हाला आज 10,000 रुपये महिना देते कंपनी, आणि ती कंपनी तुमची समजा 5 वर्षानं तुम्हाला 15,000 रुपये महिना केला बी, कारण कंपनी याच्यावर पैसे तर काही वाढत नाही. 5 वर्षात दीडपट उत्पन्न. मला तर जसं बाकीच्या लोकांसोबत बोलल्यानंतर कळतं की 20 वर्षापासून एका कंपनीत कामाला आहे किंवा दुकानावर कामाला आहे, तेव्हा 5,000 रुपये पेमेंट होतं ना, आता 10,000 झालं 20 वर्षात, किंवा मग 10,000 होतं, 14,000 झालं, 13,000 झालं. तर त्याच्यापेक्षाही हा धंदा कसा भारी ठरू शकतो आणि तुमचं इन्कम करोडोमध्ये कसं जाऊ शकतं. कारण मी खूप छोटी गोष्ट केलेली नाही आहे इथं, किंवा मग मी करोडोचा शब्द वापरला तर त्या हिशोबानं मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीनं तुम्ही पैसे कमवू शकता. तर व्हिडिओ व्यवस्थित बघायचा आहे. बघा मित्रांनो, एक तर गोष्ट अशी आहे की मटणाचे भाव हे वाढते आहे. एक गोष्ट तुमच्या हेही लक्षात येत आहे की वाढती महंगाई वाढतच चालली आहे. महंगाई म्हणजे काय? Inflation rate. जे शेंगदाणे आपल्याला मोदी सत्तेमध्ये आले होते 2014मध्ये, तेव्हा 50, 40, 50, 60 रुपयाला किलोभर मिळत होते. ते शेंगदाणे आज 110 रुपये किलो झालेले आहे, म्हणजे डबल भाव झाला. पण त्यावेळेला जी तुम्ही कंपनीत 9,000 रुपये कामाला जात होते, आजही 10-12 हजार रुपयांना कामाला जाऊ राहिले. याचा अर्थ काय, तुम्ही त्या टायमाला जर 1 किलो शेंगदाणे घेऊ शकत होते तर आज अर्धाच किलो तुम्हाला भाजीमध्ये खावं लागत आहे. म्हणजे काय, एक गोष्ट समजून घ्या, येणाऱ्या काळामध्ये 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये इन्फ्लेशन रेट अजून वाढणार आहे. म्हणजे काय, खर्चाचा रेट किंवा मग महागाई ही वाढणार आहे. तर याच्यासाठी उपाय एकच आहे, तुम्ही सरकारला दोष देऊन उपयोग नाही ना, तुम्ही शेतकऱ्याला दोष देऊन उपयोग नाही, किंवा मग नशिबाला भांडं फोडून उपयोग नाही, किंवा काहीच नाही. त्याला एकच उपाय, तो म्हणजे काय, तुमचं इन्कम आज 1 रुपये आहे आणि जर उद्याच्याला तुम्हाला खर्चाला 2 रुपये लागणार आहे तर तुमचा उत्पन्न हा कमीत कमी 4 ते 5 रुपयापर्यंत नेणे, याच्याशिवाय दुसरा उपाय नाही. म्हणजे काय, दुनिया जाय भाड में, तुम्ही तुमचं उत्पन्न बघा. हां, फक्त दुनियाला फसवू नका, फक्त तिच्या बाऱ्यात विचार करू नका, मी असं म्हणतोय. म्हणजे काय, लोकांना फसवून पैसे कमवू नका, पण पैसे कमवा. कारण ह्या समाजातली लोकं असे तुम्हाला पायी चालू देणार नाही, घोड्यावर बी चालू देणार नाही. एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, तुम्हाला पैसे कमवायचे तर समाज काय म्हणेल याच्याकडे लक्ष देऊ नका. कारण हा धंदा केल्यानंतर लोकं काय म्हणतील किंवा काय होईल याचा विचार जर करत बसले तर तुम्ही कोणताच धंदा करू शकत नाही. तुम्ही ना वडापावची गाडी टाकू शकता ना मोमोची गाडी टाकू शकता. तुम्ही जे कंपनीत कामाला जाताय तेच करणार. कंपनीवाले जे इन्व्हेस्टमेंट आहे त्यांना भेटत राहीन, त्यांचं इन्कम जे 1 कोटीचं 2 कोटी होईन. तुम्ही 9,000 रुपये महिन्यानं 10 वर्ष काम केलं तर त्याच्यात तुमचा काही फायदा होणार नाही. तर जेव्हा तुम्ही याच्यातून काही पैसे कमवशाल ना, तर त्या टायमाला समाजाचा दृष्टिकोन ॲटोमॅटिकली बदलतो. ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, आता याच्यातून पैसे वाढते कसे आणि मी हे बोललो कसं, तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, जर येणाऱ्या काळात शेंगदाण्याचे तेलाचे रेट वाढते तर मटणाचे रेटसुद्धा वाढते मित्रांनो. म्हणजे काय, जर तुम्ही आज 5 शेळ्यापासून 10 पिल्लं मिळवताय आणि 10 पिल्लातून 1 लाख रुपये कमवताय, तर येणाऱ्या काळामध्ये आजचं 700 रुपये किलोचं मटण 1,500 रुपये किलो होणार आहे, हे मी लिहून देऊ शकतो तुम्हाला. येणाऱ्या 5-10 वर्षामध्ये ज्या टायमाला तेल हे डबल भावात होईल त्या टायमाला मटणसुद्धा डबल भावात तुम्हाला मिळेल. म्हणजे काय, कमीत कमी कमीत कमी मित्रांनो तुमचं उत्पन्न डबल राहील आणि त्या टायमाला तुम्हाला जो खर्च आहे कमीत कमी तो खर्च भागून तुमचे सगळ्या शोक पाणी पूर्ण करता येईल. याला एकच उपाय भाऊ, तुम्ही जर म्हणले मी काय करू, माझं कर्जच फिटत नाही आहे किंवा मला बरेचसे प्रॉब्लेम येत आहे, मग मी करू काय, तर एकच आहे तुमचं, एक तर कर्ज वगैरे रिकामे कामं रिकामचोट धंदे गरज नसली तर लाख रुपयाचा फोन घेतल्यापेक्षा 10,000 रुपयाच्या फोनात भागत असेल तर 10,000 रुपयाच्या फोनमध्ये भागून तुमची इन्व्हेस्टमेंट वाढा. आज जर उद्या तुम्हाला 2 वर्षांना प्रॉब्लेम येणार आहे खूप मोठा पैशाचा, तर आजपासून त्या पैशाला सामोरे जा. म्हणजे काय, त्या पैसे कमवायला सुरुवात करा. आज तुमच्याकडे 5 शेळ्या ठेवा, भले तुम्हाला आज गरज नाही आहे, पण वायफळ तुम्ही जर 10 पिल्लं विकून मोबाईल घेत असाल त्याच्यापेक्षा ते 10 पिल्लं घरी ठेवून त्याच्यातल्या माद्या घरी ठेवून आणि फक्त बोकड विकून तुमचा खर्च चालवा घराचा. आणि 10 शेळ्याच्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये 5-10 वर्षामध्ये मित्रांनो 100 शेळ्या कमीत कमी ठेवा. जाऊ द्या 100 बी 50 शेळ्या बी तुम्ही ठेवल्या आणि येणाऱ्या काळात जर बघितलं तुम्ही तरी मित्रांनो एक गोष्ट ध्यानात ठेवा, 50 शेळ्यापासून तुम्ही येणाऱ्या काळामध्ये एका वर्षामध्ये 100 पिल्लं तर घेणार आहे. जर आज पिल्लू 10,000 विकत असेल तर 5 वर्षानंतर ते पिल्लू 20,000 विकणार आहे, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. आणि 100 पिल्लापासून 20,000 रुपयांनी जर तुम्ही पिल्लू विकले तर तुम्ही 20,000 रुपये 20 लाख रुपये कमवणार आहे, ही गोष्ट तेवढीच खरी. या हिशेबानं जर बघितलं तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये 20 लाख रुपये तुम्हाला म्हणजे लाख 1.5 लाख रुपये महिना कोण देणार आहे? कोणत्या नोकरीत तुम्हाला घर बसल्या बंदिस्त शेळ्या सांभाळू शकते तुम्ही 50, काहीच अवघड नाही आहे. हा तुमची भूक मोठी असेल, जशी की माझी मोठी आहे, खूप मोठी भूक आहे, मी 100 200 300 शेळ्या ठेवू शकतो. मी मेंढ्या पण वाढवणार आहे, मी अजून बरेचसे व्यवसाय करणार आहे, परंतु हा पण एक व्यवसाय असा आहे की याला तुम्ही हलक्यात घेऊ नका. डबल मार्जिन देणारा धंदा आहे. डबल मार्जिन कसं समजून घ्या. आज जर तुमच्याकडे 10 शेळ्या आहेत 2025मध्ये, तर जर या शेळ्या या वर्षी एक वेत दिलं, 10 शेळ्यांच्या 10 पाटी झाल्या, 10 बोकड झाले, ॲव्हरेजली निमे निमे होतात, तर तुम्ही धरून चाला 10 पाठी 10 बोकड, 10 बोकड विकून तुम्ही त्यांचा खर्च काढू शकता आणि 10 पाठी ठेवून घेऊ शकता. पुढच्या 12 महिन्याला मित्रांनो पाठी लागवड नाही बी केल्या तरी पुढच्या वर्षी तुमच्याकडे 10 शेळ्या आणि त्यांच्या 10 पाठी अशा 20 शेळ्या तयार होतात. म्हणजे काय, दरवर्षी मित्रांनो तुमच्या डायरेक्ट डायरेक्ट अँड डायरेक्ट तुमचं धंदा डबल होतो. अहो मी म्हणतो डबल कशाला, दीडपट बी झाला, 10 शेळ्याच्या 15 शेळ्या बी झाल्या तरी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला समजून घ्या बरं का, आता मी काय म्हणतोय, येणाऱ्या काळामध्ये 10 शेळ्याच्या 20 शेळ्या झाल्या एका वर्षात, बरोबर? 20 शेळ्याच्या तुम्ही आता धरा त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 2 वर्षात 20 शेळ्याच्या 40 होणार आहे. कारण जर पाट तुम्ही 12 महिने सांभाळली तर ती डायरेक्ट 2 पिल्लं देते. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. एक पिल्लू ती शक्यता देत नाही जर 12 महिन्यानंतर लागवड केली शेळीसोबत तर. समजा एक पिल्लू दिलं तिनं, 20 शेळ्याच्या 30 झाल्या, बरोबर? तिसऱ्या वर्षी 30च्या 50 झाल्या.
चौथ्या वर्षी 50च्या 80 झाल्या, पाचव्या वर्षी 80च्या 150 झाल्या. या गोष्टी तुम्ही समजून घ्या. म्हणजे 5 वर्षामध्ये तुमचा धंदा 10 शेळ्यापासून जर 150 शेळ्यावर जात असला आणि जातोच, फक्त याच्यात काय आहे, तुम्हाला खर्च मापात ठेवायचा आहे आणि इन्व्हेस्टमेंट वाढवत चालायची. एका शेळीच्या 2 कशा होतील याच्यावर लक्ष द्या. एक शेळीचं पिल्लू विकून कसे 5,000 येतील आणि आजची 90चा खर्च आणि घरातलं धान्य कसं वागेल याच्यावर जर विचार केल्यापेक्षा तुम्ही थोडंसं हां धान्य वगैरे तर घेणंच आहे, पण एवढा खर्च नाही आहे त्याला. तुम्ही काय करता, आता थोडेसे पैसे आले म्हणून समाजाला दाखवण्यासाठी एक 10 लाखाची कार घेत्या. समाजाला अमीर दाखवण्यासाठी तुम्ही स्वतः गरीब होताय, ही गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणजे काय, तुम्हाला आता काय करायचं आहे, तुम्हाला करायचं आहे आता असं लोकांना दाखवायचं की माझ्याकडे आयफोन आहे, माझ्याकडे एक 10 लाख रुपयाची कार आहे. तुम्ही त्याच्यासाठी तुमच्याकडलं इन्व्हेस्टमेंट कमी करता, कर्ज नाही, EMI ना गाडी घेता आणि मग याच्यातून 5,000 आले का भरते तिकडं व्याज, याच्यातून 10,000 आले का भरते तिकडे व्याज. आणि गाडीपासून काय आहे, गाडीपासून काय आहे तुम्हाला 10 लाखाची गाडी 2 वर्षानंतर 2-3 लाख, 4 लाख, 5 लाखाची होऊन जाते. पण शेळी जर तुम्ही ठेवली घरी, जे 5,000 रुपयाचं पिल्लू विकताय ते जर तुम्ही घरी ठेवलं तर पुढच्या 2 वर्षांना ते 10,000चं होणार आहे आणि 10,000पासून पुढच्या वर्षी तुम्ही आणखीन 10,000 कमवणार, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर मग समजा एक लिमिट ठरवून घ्यायची आपली की बाबा मला नाही 1 कोटी पण मला 10 लाख रुपये कमवायचे आणि एकदा 10 लाख रुपये यायला लागले की मी 2-3 लाख रुपयाची कार घेऊ शकतो, हा लाखभर रुपयाचा फोन बी घेऊ शकतो आणि बाकीच्या पैशामध्ये माझं घर आरामशीर चालू शकतं आणि मी सुखी राहीन. बस, आणखीन काय लागतं? कारण ॲट the end तुम्ही करता कशासाठी? जगण्यासाठी, बरोबर? एक चांगली सोयीस्कर लाईफ जर तुम्हाला भेटली तर तुम्ही खुश आहात. तेवढी आपली लिमिट ठरवून घ्यायची, तुमची लिमिट किती आहे तेवढी ठरवून घ्यायची. खूप जास्त नाही कमवायची, पण एक नॉर्मली माझा एवढं एवढं घर चाललं पाहिजे आणि एवढं एवढं मला आरामात पैसा लागतो. म्हणजे आरामात म्हणजे काय, उद्याच्याला तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण आली तर ती अडचणीला तुम्ही कमीत कमी सामोरे जाऊ शकता. या प्रकारे जर तुम्ही चालले तर या धंद्यातून लाखो करोडो रुपये तुम्ही कमवू शकता मित्रांनो. अजून कसे पैसे इन्कम वाढणार आहे ही गोष्ट ध्यानात ठेवा बरं का. फक्त तुमचे 20 लाखाची पिल्लं नाही तर त्याच्यातून तुमचं लेंडी खत वाढणार आहे. त्याच्यानंतर तुमच्या अनुभवामुळे तुम्ही 10 लोकांना टीचिंग करू शकता, कन्सल्टन्सी देऊ शकता. तर 10 लोकांकडून तुम्हाला 1000-1000 रुपये बी भेटले तर 10,000 रुपये तुम्ही ते सुद्धा कमवू शकता तुमच्या मेहनतीचे. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा, तुमच्या मेहनतीचे पैसे तुम्ही कमवणार आहात लोकांना शिक्षण देऊन. मी तर फुकट देतोय माझ्या यूट्यूब चॅनलवर, मी तर फुकट देतोय, पण तुम्ही पैसे घेऊ शकता, कारण कोणाकोणाला समोर समोर येऊन भेटायचं असतं, तर तुम्ही ते सुद्धा पैसे कमवू शकता. लेंडी खत करू शकता, या धंद्यासोबत कोंबडी पालन करू शकता, कोंबडी पालनासोबत खेकडा पालन करू शकता. बरेचसे धंदे तुम्हाला मोकळे होणार आहे उद्याच्या काळामध्ये याच धंद्याला जोडून. म्हणजे काय, जर तुम्ही मित्रांनो जर तुम्ही 50 शेळ्या जरी सांभाळल्या, त्याच्यासोबत 100 कोंबड्या सांभाळल्या तर तुमचा यांचा वर्षावरती खर्च निघून जातो. तुम्हाला जे इन्कम येणार आहे ते इन्कम जर तुम्ही आणखीन याच्या निगडीत जर धंद्यात गुंतवलं किंवा याच धंद्यात गुंतवलं, एखादा माणूस कामाला ठेवून कोंबड्याकडे त्याला लावून दिलं तर तुमचं आयुष्य सोयीस्कर होऊ शकतं. आणि माणसाची कमी नाही आपल्या इंडियामध्ये, 150 150 करोड, 150 करोड आहे का किती आहे? हां, 150 करोड जनता आहे. 1,500 करोड आहे का 150 करोड आहे मला बी ध्यानात येईना आता, पण भरपूर जनता आहे. लागेल तेवढे लोक भेटतील तुम्हाला काम करायला. त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. लाखो रुपये कमवून देणारा हा धंदा आहे. हा क्वालिटी प्लस क्वांटिटी ठेवायची, जेणेकरून तुमचा धंदा चांगला होईल. बाकी शेळ्या बघू शकता, यांना क्वालिटीमध्ये खाद्य भेटतंय म्हणून एवढ्या आरामशीर मी एवढं 12-15 मिनटं बघतोय तर त्या आरामशीर बसताय, कारण त्यांना त्या पद्धतीचं खाद्य आणि त्या पद्धतीचं सुख माझ्याकडं मिळतंय. त्याच्यामुळं तुम्हाला जर पैसे कमवायचे असेल तर 100% हा धंदा करा. धंदा हलक्यात घेण्यासारखा नाही आहे. पुन्हा एकदा समजून घ्या की तुम्ही जर आज 10 शेळ्यांपासून चालू केलं, आज 10 मेंढ्यांपासून जरी चालू केलं तरी येत्या 5 वर्षामध्ये, जास्त नाही हा, 5च वर्षामध्ये तुमच्याकडे 100-200 मेंढ्या आरामशीर होऊ शकतात, 100-200 शेळ्यासुद्धा आरामशीर होऊ शकतात. आणि 200 शेळ्यापासून मी तुम्हाला सांगतो, मी आज 10 शेळ्यापासून 2 लाख रुपये कमवतो, तुम्ही सुद्धा 200 शेळ्यापासून 40 लाख रुपये आरामशीर कमवू शकता. काही लई जास्त अवघड गोष्ट नाही. आणि तुम्हाला जर अवघड वाटत असेल ना, येत्या 5 वर्षात, आज 2025 चालू आहे, 2030पर्यंत तुम्हाला 1 कोटी रुपये कमवून दाखवतो मी. हाच रंधे भैया एक शब्द देतो तुम्हाला आज. बघत राहा फक्त या रंधे भैयाचा प्रवास. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you all. एक गोष्ट पुन्हा एकदा ध्यानात ठेवा, पैसा कमाना कुछ मुश्किल नहीं है, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्ही फक्त सक्षम बना, तुमची जी डोकेलिटी ती वाढवा, ॲटोमॅटिक पैसे कमवत असेल. पैसे अजून भरपूर धंदे बरं का, आणि त्या धंद्यांच्या बाऱ्यात सुद्धा मी तुम्हाला या चॅनलवर सांगणार आहे. फक्त शेळीपालनच नाही, अजून काय काय करू शकतो आपण ते तुम्हाला येत्या काळामध्ये या रंधे भैयाकडून बघायला मिळेल. पण हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाकी love you all, bye bye, धन्यवाद.